नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
आहेत, आपण त्यांना विचारणार आहे. साहेब, आज तुमचं उपोषणाचा पाचवा दिवस आहे. तुमच्या प्रशासनाकडून तुम्हाला कोणती पण माहिती आलेली नाही असं आम्हाला समजण्यात आलेलं आहे. इथून पुढची तुमची काय भूमिका असणार आहे?
कसं आहे, संबंधित जो आमचा जो विषय आहे, समान काम समान वेतनासंदर्भाचा विषय, आपण महापालिका प्रशासनाशी या विषयावरती बोलतो आहे, तर त्यांच्याकडून आत्तापर्यंत आपल्याला जो उत्तर जर मिळत नसेल तर आपण त्याच्या जसं आमचे <clears throat> युनियनचे जे सभासद, युनियनचे लीडर आहेत किंवा युनियनचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जे आम्हाला ज्या प्रमाणे महापालिकेसंदर्भात लढण्यासंदर्भात जी भूमिका मिळेल त्या पद्धतीने आम्ही त्यांच्याशी महापालिकेशी दोनात करायला आम्ही त्यात तयार आहोत.
आत्ताच तुमच्या एका पदाधिकाऱ्याची तब्येत खालावलेली आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आहे. म्हणजे तुमच्याकडं पुरेपूर असं दुर्लक्ष केलं जात आहे, कसं बोलणार तुम्ही?
100% दुर्लक्ष केलं जाते आणि हा राजकीय दबाव, माझ्या मते तरी हा राजकीय दबाव असल्याकारणाने आमच्या मागण्या पुऱ्या होत नाहीत. आणि आता बघितलं तर आमच्या कामगाराची, उपोषणकर्त्याची तब्येत खालावत चालली. आज पाचवा दिवस आहे उपोषणकर्त्याचा. आम्ही गेल्या शुक्रवारपासून आम्ही इथं आलेलो मोर्चा घेऊन, पण प्रशासनाचा काय दखल घेई नाही आणि प्रशंसा उत्तर देते, आम्हाला देते की तुम्हाला आम्ही समान काम समान वेतन जर दिलं तर तुमचं वेतन हे 4500 रुपयांनी कमी होईल. तर आम्ही आमच्या युनियनच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की जर ठीक आहे, तुम्ही समान काम समान वेतन कमी होईल आमचं तरी चालेल आम्हाला, जर समान काम समान वेतन तो आम्हाला द्या आणि नाही देतं तर पण आम्ही आता जर आता आमचा कार्यकर्ता जर आमचा जर उपोषण करायला काही जर झालं तर याच्या पुढचं जबाबदारी ही महापालिकाच राहील, असं आमचं कामगारांचं तर मत आहे. कारण की एवढा दिवस 7 दिवस झाले तरी कामगार महापालिका दुर्लक्ष करते, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष करतात आणि हे राजकीय, मी तर बोलतो राजकीय दबाव पोटी होत आले. आता काही दिवसांनी महापालिकेच्या नगरसेवकाचं इलेक्शन येईल, त्याचं श्रेय आम्ही हेही बोलतो की बाबा त्यांनी ते श्रेय घ्यावं, पण आमच्या कामगारांचा जीव कुणाचा जाऊ नये एवढं.
म्हणजे कुठं तर तुमचा आवाज दाबला जातो असं तुम्ही म्हणताय?
हो हो, आमचा आवाज दाबला जातो आहे. आता बघितलं जातं तुमच्यासारखे यूट्यूबर बाकीचे छोटे छोटे चॅनलवर येतात, पण मोठी मीडियावाले कोण आले नाही आमच्यापर्यंत, कोणी आले नाही ना, लोकमत आले ना, मग महाराष्ट्र हे सर कुणीच आले नाही. मग हे यांना दिसत नाही का? आता तुमचे आपण यूट्यूबवर तर बघतात, सोशल मीडियावर बघतात, मग त्यांना दिसत नाही का आता एवढे कामगार अमरण उपोषणाला बसलेत, त्याच्यासाठी येत नाही. बाकी तुम्ही न्यूज घेण्यासाठी कुठले पण कुत्रा रस्त्यावर मेला गाडी उडवलं ती न्यूज तुम्ही बातम्यांना दाखवता. मग आज कामगार एवढा जीवावर उतरून बसला आहे ती त्यांना दिसत नाही का न्यूजवाल्यांना? ही न्यूजवाले म्हणजे का पैसे घेऊनच न्यूज घेणार आहे का आमच्या कामगारांची? अजिबात न्यूजवाले पण दखल घेत नाही, मोठमोठे चॅनलवाले. तुमचे आम्ही आभार मानतो की तुम्ही आमची येऊन वेळोवेळी तुम्ही आमची दखल घेता, आमची विचारपूस करता, आम्हाला बरं वाटतं. पण हे मोठ्या न्यूजवाल्यांचं तर मी धिक्कार करतो, जे मोठे मोठे चॅनलवाले, TV चॅनलवाले, पेपरवाले, यांचा धिक्कार करतो आम्ही.
आमचा एकच प्रश्न असतो साहेब, तळागाळातला जो माणूस आहे आपल्या कामापासून वंचित राहिला नाही पाहिजे, यासाठी आमचा आमचा प्लॅटफॉर्म आहे. आम्ही त्या पद्धतीने आम्ही समस्या सोडण्याचा प्रयत्न करतो आहे. आपल्यासोबत इतर पण महिला काय आहेत त्यांना विचारणार आहेत. ताई, आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, तुमचा आज पाचवा दिवस उपोषणाचा आहे, काय सांगणार आहात तुम्ही?
आमचं तर एवढीच इच्छा आहे, आमची मागणी आम्हाला मिळालेच पाहिजे, कारण की एवढे वर्ष झाले आम्ही काम करतो उन्हातान्हाची, आमचे पोरं लहान पोरांना टाकून सकाळी 6 वाजता घर सोडतो आणि कामगार आमचे उपोषणा बसलेले आहेत.
ते अशी अवस्थेत आहेत. मग आमची एवढीच इच्छा आहे की आमची मागण्या पूर्ण केले पाहिजे, दखल घ्यायला पाहिजे.
कोणतरी दखल घ्यायला पाहिजे.
सगळे हां ACमध्ये सगळं बसले तर आम्ही रोडला अंतर पडतो आम्ही. कशामध्ये बक्षीस घेतो तुम्ही ना इथं नवी मुंबईचं, तुम्ही तर सांगा ना प्रशासना इथं काय तर.
तुमचं म्हणणं काय, जे काय अधिकारी लोक आहेत त्यांची मुलं ACमध्ये आहेत आणि तुम्ही
अधिकारी बी सगळेच, सगळं स्टॉपचे सगळं संपूर्ण नवी मुंबई सगळं सगळं ते त्यांच्या आम्ही उन्हातानात मरतो इथं, रक्ताचं पाणी करतो आम्ही इथं.
त्या अधिकाऱ्याला काय सांगणार आहे तुम्ही या माध्यमातून?
आता आम्ही काय सांगू, ते अधिकारी हलकट लोकांचे आहेत. हां,
त्याला आता नेलं दवाखान्यात तर याही दखल नको घ्यायला हे साहेब लोकांनी. हां, आता गेले आम्हाला 26-27 वर्ष येली, अजून आम्हाला काय भेटत नाही.
ते लाईव्ह आहे सगळं संपूर्ण त्या
हां, मग हे लोकांना दिसत नाही का? हां, सकाळी रिटर्न तर आम्ही काय खाऊ? काय त्यांनी भेटायला पाहिजे ना आम्हाला. मग आयुष्य गेलं आमचं.
आमच्या आई बाबाचं गेलं, आमचं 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 समजा आहे.
हां, मग आम्ही काय खाऊ? काय नाही दिलं तर आम्हाला.
ह्या कामगाराचा एकच प्रश्न आहे की 2007 पासून यांनी मागणी धरली
महानगरपालिकेचे जेवढे अधिकारी आहेत ना, त्यांना मी एक आव्हान करतोय का तुम्ही वर्षभर झाडू मारून दाखवा आम्हाला इथं उन्हातान्हामध्ये, मग आम्ही तुम्हाला समजतो. मग तुम्हाला कळकळ कशी येईल ते माहीत पडेल तुम्हाला. कामगार कसे आहेत ते, कसे उन्हातान्हात उन्हात पावसात कामं करतात ते. मग तुम्ही नुसतं ACमध्ये खुर्चीवर बसता, फायदा काय तुमचा? हां, कामगाराकडे लक्ष द्या ना तुम्ही. कामगार तुम्हाला पुरस्कार मिळवून देतोय, हां, तेवढे तुम्हाला जाण नाही.
हे नवी मुंबई महापालिका प्रशासन अशा प्रकारचं आहे की गेली 10 ते 12 वर्ष सलग महापालिका स्वच्छ सर्वेक्षणामध्ये प्रथम क्रमांक, दुसऱ्या क्रमांक असा प्रत्येक वेळेला आपण मिळवत आहोत. पण आजची परिस्थिती आहे की इथला जो अधिकारी वर्ग आहे साधारण तो मिनिमम तो त्याचा जो पगार आहे तो 70 ते 80 हजारादरम्यान त्याचा अधिकारी वर्गाचा पगार आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा 40 ते 45 हजारच्या दरम्यान पगार जातो. आजच्या काळामध्ये ज्या महागाईच्या दरामध्ये जर पाहिलं तर आपला जो महागाईचा दर हा अतिशय फार वाढलेला आहे. आणि साधारण हा जे आत्ताच्या कर्मचाऱ्यांना आम्ही एक साधारण एकंदरीत जर कर्मचारी आमचे 8,500च्या दरम्यान जर कर्मचारी आहेत तर यांचं जे किमान वेतनचा दर आहे साधारण तो मला वाटतं महिन्याला 18 ते 19 हजार हा पगार मिळतो. तर याच्यामध्ये जर का तुम्ही जर आजच्या महागाईच्या दरानुसार पाहायला गेलं तर एखाद्याचं कुटुंब चालणं शक्य नाही. याच्यामध्ये आम्ही आमचं घर चालवायचं, मुलांचं शिक्षण करायचं की आमचं पोट चालवायचं की मुलांचं आरोग्य बघायचं की आम्हाला प्रवास बघता बघायचा. म्हणजे आम्ही एकंदरीत काही लोक आमच्यातले काही लोक स्वतःच्या घरामध्ये राहतात किंवा भाड्याने राहतात. म्हणजे या गोष्टी पूर्ण महागाईच्या दरानुसार आम्हाला ते परवडत नाही आहे. महापालिकेने या गोष्टीचा विचार करा. इथल्या अधिकाऱ्यांनी आमच्या सोबत नाही येता आमच्या फक्त आमच्या जागेवरती येऊन त्यांनी विचार करावा की यांची भूमिका कशी असेल, यांचे वास्तव्य दिवस कसा जात असेल, ही भूमिका जर त्यांनी पाहावी आणि त्यांच्यानंतर त्यांनी ठरवावं की या अधिकाऱ्यांच्या या कर्मचाऱ्यांसंदर्भात काय भूमिका घेतील. एक तर मला आम्ही तर अपेक्षा आहे की त्यांनी आमच्यासाठी निर्णय चांगला घेतील, पण.
आहे की आम्हाला न्याय भेटण्यात यावा, परंतु वेळोवेळी प्रशासनाला यांच्याकडून डावलण्यात येत आहे असं त्यांचं म्हणणं आहे.